सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
तर म्हणजे ही वेळ इतकी कठीण आहे शेतकऱ्याकरता की यावेळेस सरकारनं काही असलं तरी त्या शेतकऱ्याच्या, गरीब माणसाच्या, नागरिकाचं ज्याचं नुकसान झालं त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ ही आहे, त्याला पुन्हा उभं करण्याची वेळ आहे. माझं मत असं आहे की त्यांचं बँकेचं कर्जमाफीचं तुम्ही आश्वासन दिलं, तुम्ही आता आठवत नाही तुम्हाला, ही भाग सोडून दिला तरी आज वेळ आहे की कर्जमाफी करण्याचा, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा, पुन्हा शेतकरी उभं करण्याचा. आणि याच्या बाबतीत कोणते हलगर्जीपणा सरकारने करू नये ही अपेक्षा आम्ही सगळ्यांनी केली तर ती चुकीची नाही या मताचा मी आहे. माझी अपेक्षा आहे की सरकारनं या शेतकऱ्याच्या तातडीनं पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आम्हाला अपेक्षा होती की दीपावलीपर्यंत या सगळ्या गोष्टी होतील. सरकार दरबारातून सुद्धा असं आश्वासित करण्यात होतं, आम्ही दीपावलीच्या अगोदर सर्व काही मदत आम्ही करतो आहोत. आज काहीच परिस्थिती नाहीये. अत्यंत काळजीची गोष्ट आम्हाला वाटते.
दुसरीकडे शेतकऱ्यांच्याच मागणीसाठी बच्चू कडूंनी जे वक्तव्य केलं होतं की आमदारांना मारा, वेळ आली तर आत्महत्या करू नका, असं आव्हान त्यांनी केलं. या वक्तव्याकडे
नाही, ते बच्चू कडू यांचे बोलण्याची ती पद्धत आहे, ती शब्दशः घेण्याची काही आवश्यकता नाही. परंतु सरकार जे असतं ते सरकार शेवटी आमदारांमधून बनतं आणि आमदार हे जनतेमधून येतात. जनतेमधून आलेले आमदार ज्यावेळेस सरकारवर आपला दबाव निर्माण करतील त्यावेळेस हे काम लवकर होऊ शकतं. आणि म्हणून एक तुमच्यावर जबाबदारी, त्या आमदारांमध्ये सुद्धा संदेश येतो की अरे तुमच्यावर सुद्धा जबाबदारी आहे, तुम्ही याच्यातून सुटू शकत नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहिलं पाहिजे. असा माझ्या ते त्याच्यामध्ये संदेश शब्दशः मला वाटतं शब्दशः घेऊ नये तर तो या अर्थाने घेतला पाहिजे.
तर महाविकास आघाडी आणि मनसेचं जे शिष्टमंडळ गेलं होतं निवडणूक आयोगाकडे, त्यांनी आता जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले. काय वाटते, चौकशी होईल आणि न्याय?
एक असं आहे की आपण सुद्धा, मी संगमनेरचं म्हणून उदाहरण तुम्हाला इथे देतो आहे. एकंदर नावांमधले दोष आहेत ते आपल्या संगमनेर मतदारसंघामध्ये 9,500, तालुका आणि संगमनेर मतदारसंघात 9,500 दोष आम्ही दाखवून दिले. हे नावं दुबार आहेत, हे नावं चुकीचे आलेले आहेत, हे इथं राहत नाहीत तरी आलेले आहेत, हे दुसऱ्या मतदारसंघातून इथं आलेले नावं आहेत. 9,500 होते. या 9,500ची कोणतीही पडताळणी करण्यात आलेली नाही आणि तहसीलदारांनी आम्हाला उत्तर असं दिलेलं आहे की असा कोणतं नाव वगळण्याचा किंवा दुरुस्त करण्याचा अधिकार हा आम्हाला नाही. एका बाजूला तुम्ही असं सांगताय की आम्ही आदेश दिलेले आहेत, चुका दुरुस्त करणार आहोत, दुसऱ्या बाजूला म्हणतात की आम्हाला अधिकारच नाही. म्हणजे अशी ही बनवाबनवीचा कार्यक्रम निवडणूक आयोग आणि त्यांच्या माध्यमातून हे अधिकारी करतायत काय, ही शंका यावी अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आज आहे.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.